Audio Jungle. Audio Jungle.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मारण्याचा कट, मुंबई पोलिसांचा आला दूरध्वनी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मारण्याची तयारी असून त्यांच्याकडे शस्त्र असल्याचे सांगितले आहे. नवव्यांदा आमदार झालेल्या भाजप नेत्याच्या लेकाचा सोहळा. कोळंबकर यांनी भाजपमध्ये प्रवेश करून 2019मध्ये आठव्यांदा निवडणूक जिंकली होती. एक दिवस असा येईल की उद्धव ठाकरे कुटुंबाला घेऊन, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतील नेत्याचं वक्तव्य. उद्धव ठाकरे कुटुंबासह देश सोडतील की काय, अशी टीका. अखेर बेस्ट कर्मचाऱ्यांना दिवाळी भेट मिळाली. 27,000 कर्मचाऱ्यांच्या खात्यात बोनस जमा. ट्रेनमध्ये 15 रुपयाची पाण्याची बाटली 20 रुपयांना, प्रवाशाची 139 वर तक्रार. रेल्वेने कॅटरिंग कंपनीवर ठोठावला 1 लाखाचा दंड. थंडीचा कडाका आणखी वाढणार, जिल्ह्यांना थंडीच्या लाटेचा इशारा. जिल्ह्यामधील कमाल आणि किमान तापमानात वेगाने घसरण होत. अदानीच्या अटकेची मागणी, सत्ताधाऱ्यांकडून संरक्षण मिळत असल्याचा काँग्रेसचा आरोप. केंद्र सरकार अदानींचे संरक्षण करत असल्याचा आरोप लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केली. डोनाल्ड ट्रम्प यांची सुरक्षा पुन्हा धोक्यात, नव्या कॅबिनेटमधील मंत्र्यांच्या धमक्या, पॅलेस्टाईनचा सहभाग. ज्यांना संरक्षण, गृहनिर्माण, कृषी, कामगार विभागाच्या जबाबदाऱ्या मिळणार होत्या त्यांना या धमक्या मिळाल्या. लिव्ह इन जोडीदारातून महिलेची हत्या, शरीराचे 50 तुकडे, भटक्या कुत्र्यांनी उकलला गुन्हा. 24 नोव्हेंबर रोजी भटक्या कुत्र्यांनी जंगल परिसरातून मृतदेहाचे तुकडे शोधल्यानंतर या गुन्ह्याची उकल झाली. संजय पाटील खून प्रकरण, पोलीस निरीक्षक संभाजी पाटील यांची अटक बेकायदा. सांगलीमध्ये धक्कादायक बातमी समोर आली आहे. पुलावरून कार नदीत कोसळून 2 महिलासह तिघे ठार, 3 जखमी. मध्यरात्री ही दुर्घटना घडली असून अपघातग्रस्त सांगलीचे रहिवासी आहेत. युक्रेनच्या युद्धग्रस्त भागात वाढतोय डार्क टुरिझम. पर्यटकांना आकर्षित करणारा हा प्रकार अलीकडे डार्क टुरिझमचा ट्रेंड वाढताना दिसत आहे.